पूर्वीच्या काळी डिग्री किंवा डिप्लोमा केला तर अनेकांना सहजासहजी नोकरी मिळत होती. त्यावेळी साक्षरता कमी आणि नोकऱ्यांची संख्या जास्त होती. मात्र आजकालच्या काळात अशी परिस्थिती राहिलेली नाही. आजकाल फक्त शिक्षण आणि डिग्रीलाच महत्त्व नाही, तर आपल्या अंगात असलेल्या सुप्त कलागुणांना अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यासपीठ मिळते. या शाळेच्या वतीने इयत्ता 10वीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास 5000 रुपये बक्षीस देण्यात येते. मात्र यावर्षी ज्या ज्या विद्यार्थ्यांना 95%च्या वर मार्क्स मिळतील अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे 10,000 रुपये बक्षीस देण्यात येईल, असे आश्वासन वामन म्हात्रे यांनी या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले.
सब बच्चे लोग की सर आशा रहती है कि अगला एनुअल फंक्शन कभी आएगा. उसके लिए सब टीचर, सब स्टूडेंट एक बार फर्स्ट सेमेस्टर हुई तो ये लगता है कि अपना अभी एनुअल फंक्शन होने वाला है. उसकी तैयारी सभी टीचर्स, सभी क्लास टीचर, प्रिंसिपल सर करते हैं, क्योंकि अपने जो स्टूडेंट्स है उनमें जो कला गुण है उसको प्रकाशित करने के लिए एक व्यासपीठ चाहिए. वो व्यासपीठ अपनी स्कूल, आपके सब ट्रस्ट के मेंबर्स उनको उपलब्ध करके देती है. कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असते की माझ्या अंगामध्ये जे कलागुण आहेत, क्रीडा क्षेत्र असो, परफॉर्मन्स असो. एका विद्यार्थ्यांनी घोरपडेने आता गाणं बोलून दाखवलं. नक्कीच जर या स्पर्धेच्या युगामध्ये मॅडम जर आपल्याला आता जगायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला फक्त शिक्षण घेऊन नोकरी मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी आपल्या अंगामध्ये काहीतरी कलागुण पाहिजेत. कोणी क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य दाखवेल, कोणी अभ्यासामध्ये प्रावीण्य दाखवेल, कोणी गाण्यामध्ये प्रावीण्य दाखवेल, कोणी डान्समध्ये प्रावीण्य दाखवेल. आणि ॲन्युअल फंक्शन ठेवण्याचं कारण मॅडम तेच असतं की याच्यातनं नक्कीच चांगले विद्यार्थी आपल्या शाळेतनं निर्माण होतील आणि निर्माण झाल्यानंतर या देशाचे एक चांगले नागरिक भाविक बनतील. लेकिन जभी जभी आपके स्कूल पे जो मदद लगेगी, खाली वामन म्हात्रे को याद करो, वामन म्हात्रे आपके स्कूल के साथ रहेगा. ये वचन आज एनुअल फंक्शन के निमित्त में मैं देता हूँ. और मैडम जैसा आप लोग 5000 ये साल लिया है, 95 के ऊपर जितने भी बच्चे लोग ये आने वाले साल में पास होंगे, उसको हर बच्चे लोग को वामन म्हात्रे की तरफ से 10,000 इनाम मिलेगा. जितने भी बच्चों अगले एनुअल फंक्शन सर मैं पूरा 3 घंटा रहेगा, 3 घंटा आपके साथ मैं गुजारेगा. ये अभिवचन आप सभी टीचर, सभी पेरेंट्स को दे रहा हूँ.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.